निवडणुका संपल्या की पुन्हा एकदा महापालिकेला शिवाजीनगरमधील जनता मार्केट पाडण्याची आठवण झाली असून याबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत.
शहरातील आणखी एक मोक्याची जागा महापालिकेने बीओटी तत्वावर बिल्डरला देण्याचा आपला वायदा पूर्ण करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. जुना मोंढा भागातील महाराजा रणजितसिंह मार्केट, त्यानंतर वजिराबादमधील तरोडेकर मार्केट, त्यानंतर महात्मा फुले मार्केट आणि आता नंबर आहे शिवाजीनगरमधील जनता मार्केटचा. पहिले तीन मार्केट खाजगी बिल्डरच्या फायद्यासाठी देण्यात आल्याची ओरड झाल्यानंतर महापालिका आता पुढे आपली कोणतीही जागा स्वतः विकसित न करता बिल्डरला देणार नाही अशी भाबडी आशा महापालिकेच्या भाडेकरूंना होती. मात्र जनता मार्केटची इमारत जीर्ण झाल्याच्या कारणाखाली अत्यंत मोक्याची ही जागाही बिल्डरकडून बांधून घेण्याचा करार महापालिकेने केलाय. अर्थात तो करार तत्कालीन सर्वसाधारण सभेने संमत केलाय. लोकसभा निवडणुका लागल्याने तो विषय थोडा थंड बस्त्यात पडला होता. आता मात्र आचारसंहिता संपताच महापालिकेला बिल्डरसोबत केलेल्या आपल्या कराराची आठवण झाली आहे. जागा रकामी करण्याबाबत चर्चा करण्यासाठी महापालिकेने भाडेकरूंना नोटीस पाठवली. त्यानुसार मोठ्या संख्येने भाडेकरू बैठकीला गेले. ज्याप्रमाणे महाराजा रणजितसिंह मार्केट आणि फुले मार्केट बांधताना तेथील भाडेकरूंना समोरच्या बाजूने तात्पुरते टीन शेड करून देण्यात आले होते, तसेच टीन शेड करून देण्यात यावे, इमारत झाल्यावर खालचा मजला आणि तळमजल्यावर दुकाने देण्यात यावीत अशी मागणी भाडेकरूंनी बैठकीत केली. महापालिकेने काबरानगर जलशुद्धीकरण केंद्राच्या जागेवर रस्त्याच्या बाजूने स्वतः बांधकाम करून दुकाने उभी केली आहेत. या जागेच्या लिलावातील डिपॉझिट रकमेतून चांगले पैसे महापालिकेला मिळाले आहेत. त्यामुळे जनता मार्केटसाठीही सर्व भाडेकरूकडून डिपॉझिट पैसे जमा करून तसेच महापालिकेने काही लोन घेऊन शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारावे असाही प्रस्ताव भाडेकरूंनी ठेवला. त्यामुळे बिल्डरऐवजी स्वतः महापालिका पूर्ण इमारतीची मालक राहणार आणि रेडी रेकनरप्रमाणे महापालिकेला भाडेही मिळणार.
बिल्डिंग हँडवर्क करण्यासाठी ब नवीन बांधकामाच्या मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये व्यापारी असोसिएशनतर्फे असे ठरविण्या मुद्दे मांडण्यात आले. पहिला मुद्दा की जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्याला रणजित सिंग मार्केट, फुले मार्केटला समोर जे बांधकाम करून दिलं होतं त्याच त त्याचप्रमाणे बांधकाम पूर्ण होईपर्यंत तिथंच समोर टपरी टाकून दुकानं द्यावीत, पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, तर बांधकाम पाडल्यानंतर फुले मार्केटप्रमाणे तळमजला आणि पहिला मजला या दोन जागी आहेत त्या गाळेधारकांना पुन्हा पुनर्वसन करावं, हा एक मुद्दा झाला. आणि तिसरा मुद्दा की गाळेधारकांना केव्हा देणार त्याची एक मुद्दत त्यांनी ठरविणार आहेत.
मागणी आमची अशी होती की फुले मार्केटला जसा बेसमेंट फ्लोअर चांगल्या प्रकारे बांधून दिलं आणि ग्राउंड फ्लोअर पण चांगल्या प्रकारे उभारून त्यांनी विकून काढलं, तसं आम्हाला पण पुनर्वसन तिथंच ज्या जागी आम्ही आधी बसलेले आहे तिथंच आम्हाला पुनर्वसन करून द्यावा, एकतर तळमजल्यावर किंवा बेसमेंटला, अशी आमची साहेबांसमोर मागणी होती. आणि तिसरा आम आम्ही एक असा विषय मांडला होता की काबरानगरला जलशुद्धीकरणच्या जागावर महापालिकाने कोणत्याही गुत्तेदाराला कॉन्ट्रॅक्टदाराला न देता स्वतःहून बिल्डिंग बांधून काढली, त्याच्यात चांगल्या प्रकारे महापालिकेला उत्पन्न झाला. प्रत्येक गाडीधारकाला चौदा चौदा लाख रुपये घेऊन डिपॉझिट देऊन ते बिल्डिंग उभारण्यात आली. तशीच जर त्याच अनुषंगाने जनता मार्केट पण तसं त्यांनी करून दिलं तर महापालिकेचे तिजोरीत फायदा होईल आणि आयुष्यभर ते जागा महापालिकाचीच राहील, कोणत्याही बिल्डरच्या हातात जाणार नाही आणि त्याच्या भाड्याने पण त्यांना उत्पन्न होईल, अशी आम्ही एक चर्चा त्यांच्यासमोर ठेवली प्रस्ताव म्हणून, पण त्यांनी ते नकारली, कारण की ते बी ओ टी तत्वावर ऑलरेडी अलॉटेड झाल्यामुळे. तरी पण आमची सर्वांची अशी इच्छा आहे की माननीय आयुक्त साहेबांनी पुन्हा एकदा या विचारावर विचार करावा आणि सहानुभूतीपूर्वक निर्णय घ्यावा.
उसमें पहली बात तो ये थी कि भाई अगर हमारे को वहाँ से खाली करके देते हैं तो हमारा पुनर्वसन जो कर रहे हैं या तात्पुरता हमारे को कुछ उसकी इंतज़ाम करके दिया जाए, तो वो सामने जो जैसा दूसरे मार्केटों के बांधकाम के टाइम पे किए शेड मार के दिए, तो वैसा शेड मार के देना हमारे को. प्लस उसके बाद दूसरी मांगनी ये थी कि हमारे गाले जो लिए जा रहे हैं फिर से हमको वापस मिले, तो वो अभी जैसा बताया गया कि भाई वो दूसरे मंजिले पे मिलेंगे तीसरे, तो उसके बजाय हमारे को जो है अंडरग्राउंड में और फर्स्ट फ्लोर पे ऐसा बना के, ग्राउंड फ्लोर पे सॉरी ग्राउंड फ्लोर पे और अंडरग्राउंड ऐसा बना के दिए जाए, ये हमारी दूसरी मांगनी थी.
जनता मार्केटमध्ये एकूण चौसष्ट भाडेकरू आहेत. शिवाय जनता मार्केट मागेही महापालिकेची जागा आहे. मार्केट सोडून पाठीमागे असणाऱ्या लोकांशीही महापालिका बैठक करणार आहे. त्यानंतर निर्णय घेण्यात येईल अशी माहिती अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांनी दिली.
जे दुकानदार गाळेधारक आहेत महापालिकेचे, त्यांच्या आज वाटाघाटीसाठी ब म्हणजे त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आम्ही त्यांना बोलवलेलं आहे. त्यांच्या काय मागण्या आहेत, गाळे लवकरात लवकर ता मा म्हणजे बिल्डिंग खाली करून आम्हाला बांधकामासाठी देईल याबाबत चर्चा, त्यांच्या मागण्या हाता त्या दोन तीन मागण्या त्यांच्या संयुक्तिक हातात, त्याचा महापालिका पॉझिटिव्ह विचार करेल आणि त्यांच्याकडून तात्काळ बिल्डिंग खाली करून नव्याने बांधकाम सुरू करण्यासाठी महापालिकेला प्रयत्न करेल. शिफ्ट आता त्यांची मागणी आहे की बाकी प्रोजेक्टला जसं समोर केलेलं आहे तसंच त्यांची मागणी आहे, परंतु आमचं म्हणणं होतं की स्टेडियमला वगैरे काही करता येते का पाहू, पण आता त्यांच्या मागणी त्यानुसारच माननीय आयुक्त साहेबांसोबत चर्चा करून आमचं नियोजन पहिलेच आहे, त्याच्यात काय हे करता येईल पाहून त्यांच्या मागण्याचा तीन मागण्या आहेत त्यांच्या, त्याच्यावर महापालिका विचार करेल. आता ब गाळेधारकांसोबत आज बैठक झाली, त्याच्यानंतर पाठीमागचे जे नागरिक आहेत जे बसलेले आहेत त्यांचे त्यांना पण पी एम वाय टाईप किंवा B S C P type आम्ही घरकुल देणार आहे. तर त्यांच्यासोबत यांची मिटिंग झाल्यानंतर त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे आणि दोघांचे एक हे झालं की त्यांच्या पुनर्वसनाचा विषय आहे, त्यांचं दोघांचे हे झाले की मग त्या लोकांना काढून त्यांना शिफ्ट करून बिल्डिंग पाडून कामाला सुरुवात करण्यात येणार.
बीओटीवर इमारत देण्यासाठी बिल्डरसोबत करार झालाय, त्यामुळे भाडेकरूकडून पैसे उभारून शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधण्यास महापालिकेने नकार दिल्याचे सांगण्यात आले. मुळात या शॉपिंग कॉम्प्लेक्सबाबत सर्वसाधारण सभेत निर्णय झाला होता. आता सध्या महापालिकेत प्रशासक राज आहे. प्रशासक राजमध्ये जनता मार्केट पाडून कामास सुरू करण्याची महापालिकेला घाई लागली आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. शिवाय भाडेकरू शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारणीसाठी पैसे देत असतील तर यावर फेरविचार करण्यास महापालिकेला काय हरकत आहे? नगररचना विभागाकडे तो प्रस्ताव पुन्हा फेरविचार करण्यासाठी पाठवणे शक्य नाही का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण प्रश्न आहे भाडेकरू आणि त्यांच्या दुकानावर उपजीविका अवलंबून असणाऱ्या शेकडो जणांचा.